जागतिक अर्थउद्योग जगतामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये हिंडेनबर्ग हे नाव काहीशा दहशतीनं घेतलं जायचं. भारतातील सामर्थ्यवान आणि प्रचंड अशा अडाणी समूहाला हजारो कोटींचं नुकसान या रिसर्च अर्थात संशोधन करणाऱ्या संस्थेनं करवलं होतं. पण आता हा हिंडनबर्ग ग्रुपच बंद होतोय. या संस्थेनं केलेल्या कामाची आणि प्रभावाची दखल मात्र जागतिक उद्योग विश्वाला घ्यावीच लागेल.
American short selling firm Hindenburg रिसर्चनं आपलं कामकाज बंद करण्याचा निर्णय घेतलाय. कंपनीचे संस्थापक नॅथन अँडरसन यांनी एक निवेदन जाहीर करत या संदर्भातली घोषणा केली आहे. वर्षभरापूर्वी हिंडनबर्ग रिसर्चनं अहवाल सादर करत भारतातील अदानी समूहावर घोटाळ्याचे आरोप केलेले होते. त्याचमुळे समूहाला अब्जावधींचा फटकाही बसला होता. 2017मध्ये अमेरिकेत हिंडनबर्गresearch कंपनीची स्थापना करण्यात आली. हिंडनबर्ग रिसर्चनं आपली भूमिका मांडताना म्हटलं, आम्ही शेअर बाजारातील भ्रष्टाचार आणि अनियमिततेवर नजर ठेवतो. त्यांचं सत्य बाहेर आणणं आमचा उद्देश आहे. सर्वात प्रभावी संशोधन हे अवघड विधा संशोधनाचं आणि मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे केलं जातं. गुंतवणुकीचा निर्णय देण्यासाठी कंपनी विश्लेषणाचा आधार घेते. लेखापरीक्षणातील अनियमितता, महत्त्वाच्या पदांवर अयोग्य व्यक्ती, अघोषित देवाणघेवाण व्यवहार तसेच कोणत्याही प्रकारचे बेकायदेशीर व्यवहार करणाऱ्या व्यक्तींवर कंपनी लक्ष केंद्रित करते. दरम्यान हिंडनबर्ग रिसर्चनं अचानक कामकाज बंद करण्याबद्दल संस्थापक नाथन अँडरसन म्हणाले की ज्या प्रकल्पांचं कामकाज हाती घेतलं होतं ते पूर्ण बंद झालंय. अलीकडेच पॉन्झी प्रकरणावरील कामकाजही पूर्ण झालंय. कंपनी बंद करण्याचा निर्णय गेल्या वर्षीच घेण्यात आला. याबाबत कुटुंबीय, मित्र आणि सहकाऱ्यांनाही कळवलं गेलं. आमच्या अहवालांमुळे जवळजवळ 100 व्यक्तींवर नियामकांनी दिवाणी आणि फौजदारी गुन्हे दाखल केलेत. यामध्ये अनेक अब्जाधीशांचा समावेश आहे. आमच्या कामामुळे अनेक साम्राज्याच्या मनमानी कारभाराला दणका बसला. आम्हाला संस्थेच्या कार्याची आणि अलीकडील निर्णयाची नेहमीच आठवण येईल. भारतामध्ये हिंडनबर्गresearch हे नाव गाजलं ते 2023 मध्ये. त्यावर्षी जानेवारीत हिंडनबर्ग रिसर्चनं अदानी समूहाबाबतच्या कंपन्यांवर शेअर्सच्या किमतीत फेरफार केल्याचा अहवाल जाहीर केला होता. या अहवालानंतर अदानी समूहातील अनेक कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठी घसरण झाली होती. या मुद्द्यावरून काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी भाजपा सरकारवर विखारी टीका सुद्धा केली होती. पुढे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलं आणि न्यायालयानं शेअर बाजाराचं नियमन करणाऱ्या सेबीला या प्रकरणाची 3 महिन्यात चौकशी करण्याचे आदेश दिलेत. अदानी समूहानं दशकभरापासून स्टॉक मॅनिप्युलेशन आणि लेखापरीक्षणातील अनियमिततेद्वारे फसवणूक केली. अदानी समूहातील काही कंपन्यांवर खूप मोठं कर्ज आहे, त्यामुळे संपूर्ण समूहावर आर्थिक संकटाचा धोका आहे. अदानी समूहाच्या काही प्रमुख सूचीबद्ध कंपन्यांमध्ये लेखापरीक्षणातील अनियमितता आणि विविध पक्षांशी संबंधित लपवलेले व्यवहार समोर आलेत.
दरम्यान अदानी समूहाचे मुख्य वित्तीय अधिकारी जुगेशिंदर सिंग यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले होते. हिंडनबर्ग रिसर्चच्या अहवालात चुकीची माहिती देण्यात आली असून समूहाला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय असं जुगेशिंदर सिंग यांनी म्हटलं होतं. विशेष बाब म्हणजे डिसेंबर 2024 मध्ये न्यूयॉर्कमधील अमेरिकी अभियोजकांनी 2029 कोटी रुपयांच्या लाचखोरीच्या प्रकरणात आरोप लावलेले होते. मात्र अदानी समूहानं हे आरोप फेटाळून लावलेत. फक्त अदानीच नव्हे तर हिंडनबर्ग रिसर्चचा धक्का सेबीच्या तत्कालीन प्रमुख माधवी पुरी बुच यांनाही बसला. हिंडनबर्गनं 10 ऑगस्ट 2024 सेबी प्रमुख माधवी पुरी बुच विरोधात रिपोर्ट जारी केला होता. माधवी बुच आणि धवल बुच यांच्या कथित गुंतवणुकीमुळे सेबीनं अदानी रिपोर्टवर कारवाई केली नव्हती असा आरोपही केला होता. मात्र माधवी बुच यांनी हे आरोप फेटाळले होते. फक्त भारतातीलच नव्हे तर जगातील अनेक बड्या कंपन्यांना हिंडनबर्गनं अडचणीत आणलेलं होतं. निकोला कॉर्पोरेशन. निकोला कंपनीनं वेगवान ट्रकच्या निर्मितीचे दावे केले होते. हिंडनबर्गचा संस्थापक एंडरसननं या दाव्याला चुकीचं ठरवलं. इकॉन एंटरप्राइज या कंपनीवर हिंडनबर्गनं आरोप केला की कंपनीनं आपल्या समभागांचं मूल्य वाढवून दाखवलं, तसंच लाभांश वाटपातही चुकीच्या मार्गाचा अवलंब केला. ब्लॅक इंक क्रेडिट कार्ड कंपन्यांची जागा घेण्यासाठी जॅक डोर्सी यांनी या कंपनीची स्थापना केली. हिंडनबर्गनं 2023 मध्ये आरोप केला की कंपनीनं आपले वापरकर्त्यांची संख्या फुगवून दाखवली. J&J purchasing या कंपनीकडून आकर्षक परताव्याच्या आमिषानं लोकांना लुबाडण्यात येत असल्याचा दावा हिंडनबर्गद्वारे करण्यात आला. अमेरिकेची तपास संस्था FBIनं यात पुढे लक्ष घातलं. हिंडनबर्ग रिसर्च बंद करण्याबाबत संस्थापक अँडरसन यांनी खाजगी कारण दिलंय. कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी आणि नवं काही सुरू करण्यासाठी आपण हे पाऊल उचलल्याचं त्यांनी म्हटलं. शॉर्ट सेलिंग हे एक शेअर बाजारातील खरेदी विक्री तंत्र आहे. हिंडनबर्ग ही अशी शॉर्ट सेलिंग फर्म होती. याद्वारे हिंडनबर्गनंही कोट्यवधी डॉलर कमावले. त्या अर्थानं ही संस्था म्हणजे अण्णा हजारेंसारखं आंदोलन नव्हतं. काँग्रेसनं हिंडनबर्ग रिपोर्टद्वारे भाजपाला थेट संसदेमध्ये आणि निवडणुकीतही घेरण्याचा प्रयत्न केला. तर भारताच्या आर्थिक प्रगतीच्या विरोधात अडथळे आणण्याचे काम हिंडनबर्ग आणि त्यामागील शक्ती करत असल्याचा आरोप भाजपानं केलाय. हिंडनबर्ग आता बंद होणार असली तरी आर्थिक गैरव्यवहार आणि घोटाळा या संदर्भात हिंडनबर्गनं केलेले स्फोट सदैव लक्षात राहतील. इंडिया नामा रिपोर्ट, pudhari news.
तर हिंडनबर्गमुळे अनेकांना दणका बसलेला होता. हिंडनबर्गच्या या कामाकडे नेमकं कशा दृष्टीनं पाहावं याबाबत बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ अर्थतज्ञ संजीव चांदोरकर सर. चांदोरकरजी, पुढारी न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्हाला सांगा, हिंडनबर्ग असणं आणि नसणं याचा वर्तमानाशी तुम्ही कसा सांधा जुळवाल आणि कशा प्रकारे तुम्ही या घडामोडीकडे मुळात बघताय?
हिंडेनबर्गची चर्चा फक्त अडानी समूहाच्या संदर्भातच झाली किंवा होते हे मला वाटतं खरं तर दुर्दैव आहे. हिंडनबर्ग ज्या संस्थात्मक मॉडेलचे प्रतिनिधित्व करतो त्या मॉडेलवर चर्चा व्हायची गरज आहे. कारण भांडवल बाजारात सेबी सारख्या नियामक मंडळाने कितीही पारदर्शकतेचा आग्रह धरला तरी कंपन्या, त्यांचे प्रवर्तक, व्यवस्थापन आणि गुंतवणूकदार यांच्यातील संबंध नेहमीच विषम असणार आहेत, ज्याला इंग्रजीमध्ये असिमेट्री ऑफ इन्फॉर्मेशन असं म्हणतात. वित्त भांडवलाच्या जागतिकीकरणामुळे, ज्यामध्ये round tripping, Mauritius, tax havens अशा अनेक गोष्टी गेल्या 2 दशकामधल्या आहेत. त्यामुळे वित्त भांडवलाला पारदर्शी करणं हे अतिशय गुंतागुंतीचं प्रकरण झालेलं आहे. गुंतवणूकदारांकडे ना प्रावीण्य असतं ना वेळ असतो की ते ज्या कंपनीत त्यांनी गुंतवणूक केली आहे त्याचं ते विश्लेषण करू शकतील. आणि इथे मला असं वाटतं की ज्याला थर्ड पार्टी इन्स्टिट्यूशन, निष्पक्ष संस्थात्मक विश्लेषण संस्था असं ज्याला म्हणता येईल, त्यांचा खूप महत्वाचा रोल मला वाटतो. उदाहरणार्थ हिंडेनबर्गनी काही इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम तर केला नव्हता. त्यांनी अडानी समूहाच्या संदर्भातली माहिती आणि आकडेवारी जी पब्लिक डोमेनमध्ये सार्वजनिकरित्या जी उपलब्ध होती ती गोळा करून त्याच्यावर अतिशय डिटेल असा रिपोर्ट केला. मी परत म्हणतो, मी हिंडेनबर्गनी केलेल्या आणि आलेल्या निष्कर्षाच्या मेरिट डिमेरिट वरती बोलत नाहीये, मी त्याच्या मेथडॉलॉजीवरती बोलतोय. आणि म्हणून आज भारतामध्ये ज्यावेळेस 17 कोटी डीमॅट अकाउंट उघडले गेलेले आहेत, म्युच्युअल फंडामध्ये ॲसेट अंडर मॅनेजमेंटचा आकडा 65 लाख कोटी पर्यंत गेलेला आहे. म्हणजे कल्पना करा की भारतातला भागभांडवल किती व्यापक पायावरती आज उभा आहे. ह्याच्यातल्या गुंतवणूकदार मोठ्या प्रमाणावरती वित्त साक्षर आहे, वित्त निरक्षर आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मध्यमवर्गीय प्रोफेशनल्सनी अशा जर संस्था तयार केल्या ज्याच्यातून ते वेगवेगळे इक्विटी रिसर्च रिपोर्ट काढू शकले तर ते अगदी लोक फिया देऊन देखील ते रिपोर्ट विकत घ्यायला आणि त्यांना सबस्क्राईब करायला तयार होतील. मी एकच उदाहरण देतो. California Public Employees Retirement System, त्याला CALPERS असं म्हटलं जातं, कॅल्पर्स ही कॅलिफोर्नियामध्ये सार्वजनिक क्षेत्रातील निवृत्त धारकांची जे ते फंड्स मॅनेज करतात त्यांची संस्था आहे.
ते ज्यावेळी इक्विटी रिसर्च काढतात त्यावेळी वॉल स्ट्रीट वरती देखील दहशत तयार होते. मला असं वाटतं भारतामध्ये ज्या ज्या संस्था सामान्य नागरिकांचे किंवा निवृत्तीधारकांचे फंड मॅनेज करतात त्या संस्थांनी देखील अशा पद्धतीचे रिपोर्ट, इक्विटी रिसर्च रिपोर्ट, संशोधन अहवाल मध्ये मध्ये जर प्रसिद्ध केले तर त्याच्यातून लोककल्याणच होईल असा मला विश्वास वाटतो.